हॅलो एव्हरीवन, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन रांगोळीच्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत नेहमीप्रमाणे खूप सोपी आणि सुंदर अशी बॉर्डर रांगोळी डिझाईन शेअर करणार आहे. तुम्हाला ही डिझाईन नक्की आवडेल आणि तुम्ही प्लीज he design नक्की एकदा तुमच्या दारासमोर ट्राय करा. आज मी 2 ते 2 टिपक्यांच्या डेली यूजच्या रांगोळी डिझाईनचा व्हिडिओ टाकलेला, तर तो व्हिडिओ तुम्ही चेक नसेल केला तर प्लीज तो व्हिडिओ पण तुम्ही बघा. तिथे तुम्हाला डेली यूजच्या सोप्या सोप्या सुंदर रांगोळी डिझाईन पाहायला मिळतील. तर आपली आजची रांगोळी काढूनही झालेली आहे, खूप सोपी पण आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. Thank you, तुम्ही माझे व्हिडिओ बघता आणि छान छान कमेंट्स करता त्याबद्दल. असेच व्हिडिओ बघत राहा आणि छान छान कमेंट्स करत राहा. आजची रांगोळी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया अशाच एका सोप्या सुंदर युनिक रांगोळीसोबत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रांगोळीची प्रॅक्टिस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.